अखिल महाराष्ट्र गुन्हेगार पुनर्वसन संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुणे महानगरपालिकेच्या मुख्य गेटसमोर मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठिय्या आंदोलन करून भ्रष्टाचारी अधिकारी व मनपा प्रशासनाचा निषेध केला. सहकार नगर धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाच्या अधिपत्याखाली असणारे अतिक्रमण विभागाने अधिकृत परवानाधारक मनाबाई विलास जाधवर व राजेंद्र विलास जाधव यांच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालय निकषाचे कोणतेही पालन न करता अनधिकृतरित्या बेकायदेशीर अतिक्रमण करून त्यांना त्यांच्या उदरनिर्वाहापासून वंचित ठेवले आहे. या संदर्भातील निवेदन मनपा आयुक्तांना देखील यावेळी देण्यात येणार आहे, अशी माहिती आंदोलकांनी मीडिया वर्ल्ड सोबत बोलताना दिली.
राष्ट्रीय स्वराज्य सेनेचा अध्यक्ष, धनकवडी सहकार नगर कार्यालयामधील माझ्यावर इलिगल कारवाई झालेली आहे आणि त्यातले जे अमर लवी आडे गजानन महाराज चौक तर कुठं हॉस्पिटलपर्यंत प्रत्येकी एक गाडीला पाच हजार हप्ता घेतो. एकूण पंचवीस गाड्या आहे आणि रवी आडे तेरेमध्य चौक ते कातर चौकापर्यंत तर प्रत्येक गाडीला पाच हजार हप्ता घेतो. असे पंचवीस गाड्या आहेत, सत्तावीस गाड्या आहे. म्हणून त्यांच्या विरुद्ध आपण प्रत्येक अमर आडे, उमेद नरोळे, सोनार आणि आडे यांच्या विरुद्ध त्यांना कामावरून टाकून त्याची कारवाई करायला पाहिजे. आणि त्यांनी माझ्या विरुद्ध इनलिगलची कारवाई केलेली आहे आणि त्यांनी मला लाच मागितल्यामुळे मी जी इन अँटी करप्शन कंप्लीट केलेली आहे.
आणि आपली आज आयुक्तांशी जसं बोलणं झालंय आजच्या आंदोलनाबाबत, त्यांनी चार वाजताची आपल्याला वेळ दिलेली मीटिंग, पण आम्ही आमच्या मतावर ठाम आहे की आम्हाला जर आमच्या सर्व मागण्या मान्य झाल्या तर आम्ही आंदोलन मागे घेणार आहे, नाही तर आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आम्ही त्यांना अगोदरच दिलेली. आणि हे आंदोलन मुख्य मागण्या की टॅक्स वरती आपल्या शासनाचा एक चांगला माणूस वा आणि आपले जे हे यांनी आता जी नावं सांगितली, उमेश नरोले, रवी आडे, अमोल लावाण आणि श्री सोनार यांच्या निलंबनाची मागणी आपण आजच्या आंदोलनात ठेवलेली.
आणि आमचा आंदोलनाचा मुद्दा हेच आहे की आमच्या बरेच मागण्या आहेत. त्यामध्ये मागण्यामध्ये जसे की आपलं अतिक्रमण निरीक्षक आहेत धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाचे अमोल लावाण, सोनार आणि आडे यांनी भरपूर अतिक्रमण भ्रष्ट कारभार केलेले आहेत. तसेच आमच्या मागण्या हे पण आहे की यांचं पुणे मनपामध्ये जेवढे पण आहे क्षेत्रीय कार्यालय म्हणा, प्रशासन म्हणा, सगळ्यांचे त्यामध्ये कुठं ना कुठं तरी यांचे भ्रष्ट कारभार चालतच असतात. मनमानी कारभार म्हणजे कसे लोक एवढं नागरिकांना त्रास होतो होत असतो आतमध्ये. आता आता त्या त्या हिशोबाने आम्ही आंदोलन ठेवले आणि आमच्या मागण्या बरेच आहेत त्यामध्ये.